हां, आणि मग ह्या ज्या गोष्टी आहेत, आपण जे महाराष्ट्रभर आता काम करत आहे, आदिवासी कुटुंबाला जो न्याय देत आहे, त्याचं कारणच हे आहे की घर घर कॅमेरा बसवा. कॅमेरामुळं नॅचरल लोक पण येतात, कॅमेऱ्यामुळे विषय आहे आणि विविध विषयांना तुमचे सगळ्याच गोष्टीला आपल्याला हे सापडलं जातं. कुणावर संशयित रूपे अन्याय होत नाही, अन्याय होत नाही.
अन्याय नाही. हां.
गावाला तर तुमच्या गावाला निधी असतो, सरकारचा गावाला निधी आहे. आता शासन निधी देत आहे.
हो.
चार बाजूला चार गावाच्या कॅमेरा बसवला, तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये एक कनेक्शन आहे, पोलीस स्टेशनला एक कनेक्शन कनेक्शन आहे. तर ते खूप सुंदर रीतीने पोलिसांना मदत होते. म्हणजे मग आपण काय करतो की बा उद्या आरोपी नाही सापडला, मग पोलिसांनी पोलिसांना तपास होत नाही, पोलिसांना हे होत नाही. सगळंच पोलिसांनी काय करायचं?
हं, हं, हं.
चार पोलिसांनी चार गाव सांभाळायचं. तर आपण बी दोन पावलं पुढं आलो आणि त्या ठिकाणी कॅमेरा बसवला तर त्यांना बी मदत होते. असं जर झालं तर कदाचित विषय आहे. आणि म्हणून तुम्ही दोन कॅमेरे घेऊन त्यांना महत्त्व पडतो. डॉक्टर साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि तुमचे कॅमेरा सॉरी कार्यक्रम.
जेवण आता.